परभणी शहरातील प्रभाग क्रमांक पाच मधील नागरिकांसाठी आज आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या माध्यमातून वंदनीय बाळासाहेब ठाकरे मोफत सर्व रोगनिदान तपासणी व उपचार शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून रवींद्र पतंगे, प्रशास ठाकूर, नरेंद्र देशमुख, वांगे गव्हाणे, कदम अण्णा, राहुल कांबळे, वंदना कदम तरवटे आदींची उपस्थिती होती. आज आयोजित शिबिरात सर्व नागरिकांसाठी मोफत सर्व रोग निदान, आरोग्य तपासणी व उपचार शिबिर तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया, पूर्वतपासणी शिबिर व चष्म्यांचे वाटप करण्यात आले. तसेच आलेल्या नागरिकांची नेत्र तपासणी, कर्ण तपासणी, बीपी शुगर तपासणी, अस्थिरोग तपासणी व इतर सर्व रोग निदान व मोफत तपासणी करून ज्या नागरिकांना शस्त्रक्रियेची गरज आहे अशा नागरिकांना गरजेनुसार लागणाऱ्या सर्व शस्त्रक्रिया मोफत करण्यात असल्याचे संयोजकांनी सांगितले. या तपासणीमध्ये ज्या नागरिकांना मोतीबिंदूचे ऑपरेशन करण्याची गरज आहे अशा सर्व नागरिकांची तपासणी करून अत्याधुनिक सोयीसुविधांनी सुसज्ज असलेल्या आर पी हॉस्पिटल व रिसर्च सेंटर, पाथरी रोड, परभणी येथे मोफत शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. तसेच शिबिरात नेत्र तपासणी करून ज्यांना वाचनासाठी त्रास होतो अशा चाळीस वर्षापुढील नागरिकांना वाचनाचे अत्यंत उच्च दर्जाचे चष्मे मोफत देण्यात आले. शिबिराच्या वेळी लोकमान्य नगर भागातील ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित राहून शिबिराचा लाभ घेतला.
आज आपल्या प्रभाग क्रमांक पाचमध्ये जे आरोग्य शिबिर सुरू केलेलं आहे आज, त्यासाठी बहुसंख्येनं प्रतिसा प्रतिसाद मिळाला. साहेबांचे कार्य खूप छान आहे आणि ब बऱ्याच प्रभागात साहेबांनी आरोग्य शिबिर घेतलं. आमचाच प्रभाग थोडा मागे होता, पण ह्यावेळेस साहेबांनी खूप काळजीपूर्वक आरोग्य शिबिर घेतलेलं आहे. आणखीन आपल्या आरोग्यासाठी जे जिम उपलब्ध करून दिल्या आणि असेच शिबिर साहेबांनी घेत राहावे आणि साहेबांच्या येणाऱ्या वाटचालीसाठी साहेबांना शुभेच्छा. आमचा प्रभाग सर्व साहेबांच्या पाठीमागे आहे आणि मी तर म्हणेल की जे ज्येष्ठ नागरिक मंच स्थापन केला यासाठी साहेबांचे खूप आभारी आहे, कारण की ते थोडे अडगळीत आणि मागे पडले होते, पण त्यांच्यासाठी जे साहेबांनी सामना वगैरे असे प पत्रपेटी प्रत्येक मंदिराजवळ लावलेली आहे, आणखीन जिमची व्यवस्था केलेली आहे. आणि आज जे आरोग्य शिबिर खूप वर्षाची खूप महिन्याची म्हणलं तरी चालेल प्रतीक्षा होती, अशी त्यांनी आज पूर्ण केली आहे आणि आमच्या सर्वांसाठी एक चांगलं कार्य साहेबांनी घेतलेलं आहे. का सतत कार्य चालू असतं साहेबांचं आणि धडाडीचे नेते, कार्यसम्राट जे नाव लागतं ते उगाच लागत नाही. खरंच त्यांचं कार्य खूप महान आहे, प्रत्येक बहिणीसाठी, प्रत्येक महिलेसाठी, प्रत्येक पुरुषांसाठी, मुलांसाठी, जे की छोट्या झिरो वर्षाच्या मुलांनासुद्धा सुवर्णप्राशनचा कार्यक्रम साहेबांनी राबवलेला आहे. असेच आम्हाला लाडके आमदार, आमदारच नव्हे तर त्या एक मंत्री म्हणून आपल्या परभणी लाभावे आणि परभणीचा विकास व्हावा एवढंच मी सांगेल आणि साहेबांना शुभेच्छा देईल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकनायक न्यूज करिता राहुल धबाले, परभणी.
Loknayak news.